स्वातीताई वाकेकर यांच्यावर विश्वास ठेवत भिलखेडा येथील युवकांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांच्यावर विश्वास ठेवत भिलखेडा येथील मोठ्या प्रमाणावर युवकांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सध्या मतदारसंघामध्ये निवडणुकांचे वारे जोरात वाहत असून निवडणूक प्रचार शिगेला पोहोचला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार स्वातीताई वाकेकर यांना मतदारसंघातून प्रचंड मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असून विजयाच्या दिशेने त्यांची घोडदौड सुरू आहे. सध्या मतदारसंघामध्ये स्वातीताईंच्या नावाची जोरदार चर्चा सुरू असून जळगाव जामोद मतदारसंघाच्या आमदार ह्या स्वातीताई होणार अशा चर्चा गावागावात ऐकायला मिळत आहे. निवडणूक प्रचारादरम्यान संग्रामपूर तालुक्यातील भिलखेडा येथील तरुणांनी परिवर्तन होणार, स्वातीताई येणार हा विचार मनात पक्का रुजवत स्वातीताई वाकेकर यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. भिलखेडामधील सर्व युवकांचे डॉक्टर स्वातीताई वाकेकर यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते.